जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
1700 रुपये, 1700, 1700 रुपये, 1700, 1700 रुपये, 1700 रुपये,
अरे माल है माल.
अरे माल
17.25 रुपये, 17.25 रुपये, 13, 14, 1500 रुपये,
तिल्ला.
16
1600 रुपये, 16.25 रुपये, 1700 रुपये, 1700, 17.25, 17.5, 1750 रुपये, 7.75, 18, 18.25, 18.25 रुपये, 18.25 रुपये, 18.25 रुपये,
17.
अरे माल है माल.
1500 रुपये नीचे, 1500 रुपये, 1500, 16, 16.5, 1650 रुपये, 1700, 17.25 रुपये, 17.25 रुपये, 17.5, 7.75, 1800 रुपये, 1800 नीचे, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये नीचे, 18.25 रुपये, 18.5, 19.75 रुपये, 2000, 2040 रुपयाला 2 किलो, 1600, 1700, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800, 2000 रुपये, 40 रुपयाला 2 किलो.
आले अले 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 माल आले. अरे माल है माल. अरे अरे माल है माल. अरे माल है माल.
कापून घ्या, कापून. 13, 14, 14, 14, 15, 1500, 15, 1525 रुपये, 15.5, 17.75, 17.75 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 16, 16.25 रुपये, 16.5 रुपये, 17, 17.25 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये रुपये,
चला एवढा मांडा ये मांडा 16.25, 1700, 1800. ये रे.
14.
1400 रुपये, 1400, 14, 14.25 रुपये, 14.5, 15, 15.25 रुपये, 16, 16.25 रुपये, 16.5 रुपये, 6.75 रुपये, 17 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 100 रुपये, 2000, 2100 रुपये, 42 रुपयाला 2 किलो, 14, 15, 16, 17, 1700 रुपये, 1700, 1700 रुपये, 17.25 रुपये, 17.25, 1800 रुपये, 18.25 रुपये, 18.25, 18.25, 18.25 रुपये, 16.5, 17.75, 17.25, 17.5, 7.75, 18.5, 1800 रुपये, 1, 2, 3,
अरे माल है माल. अरे माल है माल. अरे माल है माल. ले ले ले. अरे माल है माल. ले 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 ले. अरे माल है माल. 12 माल है माल.
12.25, 1250 रुपये, 12.5, 13, 14, 15, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 17.25, 17.5, 1750 रुपये, 17.5, 18.75, 18 रुपये, 18 रुपये, 18, 1800 रुपये, 18, 17, 1800 रुपये, 1800 क्वालिटी, 1825 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 2040, 40.
1700 रुपये, 1700, 1700 रुपये, 17.25 रुपये, 17.25, 17.5, 7.75, 18.75, 18, 18.25, 18.25, 18.25. अरे उतर रखना बोल, उतर नीचे रखना.
एक नंबर माल येते, एक नंबर.
18.25, 18.25 रुपये, 18.25 रुपये, 18.5 रुपये, 8.75 रुपये, 8.75, हा? 8.75, 1900 रुपये.